कोतकर कुटुंबावर टोळक्याचा प्राणघातक हल्ला, एमआयडीसी पोलिसांनी दोघांना घेतलंय ताब्यात. निंबळक शिवारातील व्यावसायिक कुटुंबावर एका टोळक्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात व्यावसायिक राजू कोतकर यांच्यासह तिघे जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. काल रविवारी रात्री ही घटना घडली. हल्ला करणाऱ्या दोघांना एमआयडीसी पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलंय, तर इतर संशयित आरोपी पसार झाले आहेत. त्यांच्या शोधासाठी पोलीस पथके रवाना केली असल्याची माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिली आहे. निंबळक शिवारातून राजू कोतकर यांचे किराणा दुकान आहे. त्यांच्या दुकानासमोर रविवारी सायंकाळी वाद झाले. या वादाचे कारण समजू शकले नाही. या हल्ल्यात राजू कोतकर यांच्यासह तिघे जण ज- गंभीर जखमी झाले, तर स्थानिक नागरिकांनी तातडीने उपचारासाठी नगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केले. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांच्या जबाबावरून गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याचे सहाय्यक निरीक्षक चौधरी यांनी सांगितले. हल्ल्याचे कारण अद्यापही समजू शकले नाही. दरम्यान हल्ला करणाऱ्यांना तातडीने अटक करावी यासाठी स्थानिक नागरिकांनी ठिय्या आंदोलन केले होते. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक संपतराव भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दोघा संशयितांना ताब्यात घेऊन इतरांना शोधण्यासाठी पथके रवाना केली आहेत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.